श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतायत, तुझी काळजी दूर करण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तू चांगले विचार कर, चांगले सर्व काही कार्य कर, कारण मी तुला ते आशीर्वाद प्रदान करतो ज्यामुळे तुझे जीवन उंचावेल. तू ज्या ठिकाणी स्वतःला कमी समजतोस त्या ठिकाणी देव तुला आता स्वतः उंचावणार आहे. तुझी काळजी, तुझे क्लेश सर्व काही देव तुला आता नष्ट करण्याची शक्ती देत आहेत. देव तुझ्या आयुष्यातून सर्व काही सुखद अनुभव तुला देणार आहेत. ज्या क्षणाला तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपले आहे, त्या क्षणाला मी तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतो. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंद तुम्हाला प्रदान करतो. देव म्हणतो, माझ्या बाळा, मला तुला हे सांगायचे आहे की उद्या तुला तुझ्यासाठी एक चमत्काराने भरलेला दिवस असेल. देव तुमची काळजी घेतो आणि देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. जर तुम्ही चमत्काराने भरलेल्या आशीर्वादांना प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. स्वप्न जे काही पाहिले आहे ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या 3 तासात अनुभव येईल आणि तुझे ते महत्त्वाचे कार्य पूर्ण होईल. स्वामी जेव्हा जेव्हा तुझ्यापर्यंत येतात तेव्हा शक्तीसह तुला आशीर्वाद प्रदान करतात, हे विसरून चालणार नाही. तुमचं स्वामीवर विश्वास असेल तर स्वामी योजना ग्रेट आहे असे टाईप करा. तुमच्या सर्व शक्तींना वाढवण्यासाठी देवाला मनोभावे प्रार्थना करा, कारण प्रार्थना मी स्वीकार करतो असे देव सांगतात. देव म्हणतात, तुझ्यासाठी जे काही बदल घडत आहेत त्यात खूप काही अविश्वसनीय येत आहे, ज्यावर तुझा विश्वास देखील बसणार नाही. बाळा, जे काही कठीण आहे पण लक्षात ठेव, तुझा देव इतका महान आहे, इतका मोठा आहे की ते कठीणसुद्धा तुझ्यासाठी संपून जाईल. चमत्काराने तुझे जीवन कुठल्याही क्षणी भरल्या जात असेल. अगदी पुढल्या क्षणाला तुला आशीर्वाद मिळेल आणि तू उच्च स्तराचे जीवन प्राप्त करशील. मला माहीत आहे की तुम्ही काही ठिकाणी दुखावल्या गेला आहात. तुमचे रुदन मी ऐकले आहे, तुमचे त्रास मी ऐकले आहेत, पण आता मात्र तुम्हाला ते सर्व काही सोडून द्यायचे आहे आणि आनंदी आणि सतत आनंदी राहायचे आहे. दुःखाचे दिवस संपले आहेत, चांगले दिवस, सुखाचे दिवस तुमच्या मार्गात आहेत. तुम्ही खूप प्रतीक्षा केली आहे, म्हणूनच देवाने तुमच्यासाठी मार्ग उघडे केले आहेत. त्या मार्गावर शांतपणे पावले टाकत जा आणि पुढे बघा की तुमच्यासाठी काय काय चमत्कार येत आहेत.
तुम्ही जिथे स्वतःला संपले आहे असे मानता त्या ठिकाणीच देव तुम्हाला उभा करतो, तुम्हाला शक्ती प्रदान करतो आणि तुम्हाला इच्छित वर प्रदान करतो. आज तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही याच दिवसासाठी, याच प्रयत्नांसाठी जे काही केले आहे ते देव तुम्हाला आशीर्वादासह प्रदान करतो. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतो आणि तुम्हाला शांततेने, आनंदाने ते सर्व काही प्रदान करतो. तुम्हाला जेव्हा एकटे वाटते तेव्हा देव कोणत्याही जागेवर तुमच्यासाठी प्रेम निर्माण करतो, तुमची भीती नष्ट करतो आणि तुम्हाला उंचावतो. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. देव तुमची काळजी घेतो. दुसऱ्यांच्या काही इच्छांवर तुम्ही लक्ष ठेवू नका, फक्त स्वतःकडे लक्ष ठेवा. तुमच्या हातून घडणारे चांगले कर्म करत राहा, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. जे काही घडत आहे ते तुमच्या चांगल्यासाठी घडत आहे यावर विश्वास ठेवा. तुमची प्रार्थना देवाने ऐकली आहे. प्रार्थना करत असताना तुमच्या मनात जे काही भाव निर्माण होतात ते निर्माण सुरू राहू द्या, कारण देव ते सर्व काही भाव स्वीकार करतो. देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो आणि तुमच्या जागा उंचावतो, तुम्हाला मदत करतो. तुम्हाला हवा असलेला पैसा तुम्ही आकर्षित करत आहात. देव तुमचे नाते घट्ट करत आहे. तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव केला जात आहे. तुम्ही नैराश्याने भरलेले असतानाही देव तुम्हाला आनंद पाठवतो, सुसंवाद पाठवतो आणि तुमचे प्रेम जीवन एकोप्याने, आनंदाने परिपूर्ण करतो. तुम्ही थकले असाल तर तुम्हाला विश्राम देतो आणि तुम्ही उत्साहित असाल तर तुम्हाला आनंद देतो. जर तो उत्साह, तो आनंद प्राप्त करण्यासाठी तुम्ही तयार असाल तर भयंकरही तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. देव म्हणतात, बाळा, तुमचे जीवन भयंकर नाही. त्या दुःखाच्या गर्देतून उठ, मी तुला विजय देण्याचे वरदान दिले आहे. सैतानाला तुम्हाला खाली आणू देऊ नका. उठा आणि लढत राहा. मी तुमच्यावर प्रेम करतो. देव आज तुला म्हणतोय की जेव्हा जेव्हा तू हार मानशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या बाजूने कार्य करेन, तुला उभं करेन आणि तुझ्या मनातील त्या सर्व काही नकारात्मक गोष्टी मी दूर करेन. हार मानू नको. परिस्थिती बदलेल, आर्थिक समस्या संपतील आणि तुझ्या प्रगतीच्या दिशा उजळून निघतील. जर तू शत्रूकडे लक्ष देशील तर शत्रू तुझ्यावर हारण्याचा आणि स्वतःचा विजय प्राप्त करण्याचा उत्सव करतील. आणि तू जर आपल्या प्रेरणेसाठी, आपल्या प्रयत्नांसाठी, यश मिळवण्यासाठी प्रयत्न करशील तर आजच मी तुला विजय घोषित करतो आणि तुला सर्व काही देतो जे तुला हवे आहे.
आजचा दिवस घालवू नको, कारण आजचा दिवस, आजचा क्षण तुझ्यासाठी मौल्यवान आहे. तू प्रयत्न कर, मी तुला यश प्रदान करतो. हरलेल्या बाजू पाहू नकोस, कारण तू आता यशाने भरल्या जात आहेस. तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. तुझ्या मनोमन जे काही तुला हरल्यासारखे वाटत आहे ते सर्व काही सोडून दे, कारण पुढल्या क्षणाला सुद्धा तुझा विजय निश्चित केला जात आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, कारण आता सर्व काही परिवर्तित केल्या जात आहे. तुमचे सुखे वाढवल्या जात आहे. तुमचा आनंद, तुमचा उत्साह वाढवल्या जात आहे. देवाची तुमच्यासाठी मोठी योजना आहे, ती स्वीकार करा. आनंदी राहा, कारण प्रत्येक क्षणात देव तुम्हाला काहीतरी नवीन प्रदान करत आहे, जे तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी अत्यंत मूल्याचे असू शकते. देव तुम्हाला स्थिर करतो, देव तुम्हाला उंचावतो, देव तुम्हाला आनंदाने भरतो. जर हा आनंद तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर आत्ताच होय म्हणा आणि मी हरलो नाही तर मी विजयी आहे, मी देवाचा प्रिय बाळ आहे असे लिहायला विसरू नका. देवाच्या योजना अफाट आणि अनंत आहेत. जर तुम्ही या अनंत योजनांचे भाग बनवू इच्छित असाल तर आत्ताच होय, मी देवाचा प्रिय बाळ आहे, माझ्यावर देवाची निरंतर कृपा आहे असे टाईप करा. तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. मी भाग्यशाली आहे असे लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व नकारात्मक बाजू सकारात्मक बाजूने परिवर्तित करतो, तुम्हाला आनंदित ठेवतो आणि तुमच्या सर्व काही बाजू राखतो. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच होय, देवाचे आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुम्ही देवाच्या अद्भुत शक्तीने या क्षणालाही भारावून जाल इतके आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या समस्या संपतील, तुमचे जीवन आनंदी होईल. स्वामी माऊलीचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.